नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण वृश्चिक रास या राशीवरती काय परिणाम होणार आहे हे बघायचं आहे. शनि मीन राशीमध्ये गेलेला आहे एकोणतीस मार्चला. आज तारीख आहे एकतीस, आज आपण व्हिडिओ करतोय. एकोणतीस मार्चला शनी राशी शनि मीन राशीमध्ये गेलेला आहे आणि तो दोन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत मीन राशीमध्ये आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ इतक्या राशींचे आपण काय परिणाम होणार आहे या राशींवर हे बघितलं होतं. पहिल्यांदाच जर इन्स्टावरती व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन पूर्ण व्हिडिओ बघायला नक्कीच विसरू नका. आपलं यूट्यूब चॅनल आहे GURUGYAN JYOTISH मार्गदर्शन नावाचे, त्यावरती जाऊन नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. वळूया आपल्या विषयाकडे. वृश्चिक रास आणि दबक्या पावलाने शनी महाराज गुरूंच्या राशीला, या ठिकाणी मीन राशीमध्ये शनी लिहिलेला आहे. तर वृश्चिक रास ही राशीचक्रामध्ये आठवी रास येते. आठ स्थानापासून आपण जर बघायला गेलो तर शनी कितव्या स्थानावर येतोय आपण बघायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच हे पहिलं स्थान धरायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शनी ग्रह हा पाचव्या स्थानावर येणार आहे, मीन राशीमध्ये येणार आहे. पहिल्यांदाच आपल्याला माहिती आहे की मीन रास ही गुरुची रास आहे आणि गुरु आणि शनी हे सुद्धा एकमेकांचे कट्टर शत्रू ज्योतिषशास्त्रामध्ये आहे. आणि वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे आणि मंगळ आणि शनी हे सुद्धा एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. त्यामुळे वृश्चिक राशीला पाचव्या स्थानात येणारा शनी हा त्रासदायक ठरण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. आतापर्यंत तो कुंभ राशीमध्ये होता, चतुर्थ स्थानामध्ये होता. त्यामुळे आतापर्यंत थोडं तुम्हाला सुख समाधान काही गोष्टी लाभल्या असतील, वाहन तुम्ही घेतला असेल, घराची प्रॉपर्टी केली असेल, परंतु यापुढे थोडं संततीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काळजी थोडीशी करावी लागेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या बाबतीमध्ये शिक्षणाचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी बराचसा त्रास होण्याची शक्यता आहे, परंतु अडीच वर्षाच्या शेवटी शेवटी मात्र तुम्हाला त्यामधून यश चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. त्यानंतर या शनीची दृष्टी तिसऱ्या स्थानावर म्हणजे तीन, सात आणि दहा या स्थानावर असते. तर तिसऱ्या स्थानावर म्हणजे कुठे, एक, दोन, तीन म्हणजे वृश्चिक राशीपासून सातव्या स्थानावरती अशा शनीची दृष्टी पडते.
जे विवाह इच्छुक मंडळी आहेत त्यांना लग्न ठरण्यासाठी थोडासा त्रासदायक या ठिकाणी घडू शकतो. त्यानंतर वैवाहिक संबंध जरा चांगल्या पद्धतीनं ठेवावे लागतील, बिघडणार नाहीत याची मात्र काळजी येणारे अडीच वर्ष घ्यायला लागेल. त्याच्यानंतर सातव्या स्थानापासून त्याची दृष्टी दहाव्या स्थानावरती पडते. दहावं स्थान कुठलं आहे ते बघूया. ए हे सातवं स्थान आहे. सात, आठ, नऊ आणि दहा म्हणजे धनुरास ही वृश्चिक राशीमध्ये दहाव्या स्थानावरती येते. वृश्चिक राशीमध्ये दुसऱ्या स्थानावरती येते. तर दुसरं स्थान हे आपल्याला माहिती आहे धनाचं स्थान आहे, कौटुंबिक सुखाचं सुद्धा स्थान आहे. त्या अशा ठिकाणी शनीची दृष्टी पडत असल्यामुळे तुमच्या हातून बचत ही चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. ॲटोमॅटिक होणार आहे बचत तुमच्यामध्ये, परंतु बचत करताना अचानक खर्च सुद्धा होणार नाही याची मात्र काळजी अडीच वर्ष ही बघायची आहे. चिकाटीनं तुम्हाला बचत ही करावी लागणार आहे. पुढच्या भागामध्ये आपण धनुरास बघणार आहोत. आता फक्त धनु, मीन, धनु, मकर, कुंभ आणि मीन एवढ्या राशी राहिलेल्या आहेत. तुमच्या मंडळींपैकी कोणी धनु राशीचे असतील तर नक्कीच त्यांना, मित्र वृश्चिक राशीचे असतील तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला हरकत नाही आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर हा आपला फोन नंबर आहे. या फोन नंबरवरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख हे शेअर करायचे आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच कुंडली काढून मार्गदर्शन करू. नमस्कार.